तर आज सकाळी सकाळी चालू आहे गुढी उभारायची तयारी. आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या प्रश्न पडला होता तो कडुलिंबाच्या पानांचा, कारण इथं जवळपास कुठंच झाडं नाही आहेत, त्याच्यामुळे कुठून आणायची कडुलिंबाचा ढाळा तो प्रश्न पडलेला होता. तो कसा तरी सुटला प्रश्न, त्यांनी बाहेरून जाऊन आणला कडुलिंबाचा ढाळा. आणि आता चालू आहे तयारी गुढी उभारायची. पकड असं. तिथं पकड असं. खाली पकड.
पाला पण पकडायचा.
हां, पाला पण पकडायचा त्याच्याबरोबर. बांधायला जमेल का तुला?
नाही बांध.
उभीच पान हे करू का कशी अशीच हे करू?
गुढी टेरेसवरती उभा केल्यानंतर मी गुढीच्या समोर छोटीशी रांगोळी काढली आणि ह्यावेळेस गुढी उभारायला विशुदादांनी मला मदत केली, कारण 2 वर्ष झालं तो घरी नव्हता, त्याच्यामुळे गुढीपाडव्याच्या सणाला दोन्ही वर्ष तो नव्हता, तर ह्यावेळेस असल्यामुळे त्याने मला मदत केली. समीक्षा देखील थोडीफार मदत करू लागत होती, तिला जेवढी जमेल तेवढी ती मदत करत होती मला कामात. त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली, सर्वांनीच केली गुढीची पूजा.
ते ह्याला लावायचं काठीला. साखर, पाया पडायचं, फुलं व्हायची, पाया पडा. घे समीक्षा तू.
तरी ठेव पाय.
इकडे बघ समीक्षा.
इकडं बघा. पाया पडा. तर आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा विशेष स्वयंपाक देखील काहीतरी स्पेशल बनवायला लागतो, कारण गुढीला नैवेद्य पण दाखवावा लागतो. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आता चालू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. तर आता मी बनवली प्रथम सुक्का बटाटा बनवला आहे पिवळा. आता आणखीन काय काय बनवायचं ते दाखवते मी. बटाट्याची भाजी झाली आहे बनवून आता. तर आता बटाट्याची भाजी बनवून झाली. आता मग मी बनवते पुऱ्या. आज श्रीखंड पुरीचा बेत आहे, त्याच्यामुळे पुऱ्याची तयारी चालली. तर आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच पुढचे जे आहेत ते व्लॉग पाहण्यासाठी. पुरी बघा कशी छानपैकी टम फुगली आहे. तर आताच पुऱ्या वगैरे झाल्या करून आणि आता कुरडया पापड्या तळते मी. घाम खूप येतोय, गरमी खूप असल्यामुळे स्वयंपाकाला खूप करताना त्रास होतोय. इथं कुरडया ज्या आहेत तळून झालेले आहेत. कुरडया पापड्या तळून घेतल्यात. तर इथं माझी गरमागरम भजी देखील करून तयार झालेली आहेत. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, सकाळी पूजा करून झाली आणि आता जेवायसाठी सगळे वाट बघतायत, कारण सर्वांना भूक लागली आहे. तर मी आता जेवायला वाढते. आपल्या सर्वांना आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच पुढचे देखील व्लॉग पाहण्यासाठी. आता आम्ही घेतो जेवण करून, तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा बेत कसा झाला आहे जेवणाचा ते दाखवते मी. हे घेऊन या ना, श्रीखंड घेऊन ये ना फ्रीजमध्ये.
तर आजचा हा गुढीपाडवा स्पेशल जेवणाचा बेत कसा झालाय ते जरूर कमेंटमध्ये सांगा.
वाव.
तर आज गुढीपाडवा स्पेशल आहे जिलेबी आणि मठ्ठा देखील बनवला आहे. अजून बर्फ आहे त्याच्यात. पुऱ्या थोड्याशाच बनवल्या, कारण आता सध्या उन्हाळा आहे आणि गरमीमुळे तेलकट काही जास्त खाल्लं जात नाही, त्याच्यामुळे पुऱ्या काही जास्त बनवल्या नाहीत. नैवेद्यपुरत्याच थोड्या बनवल्या पुऱ्या आणि बाकीच्या चपात्याच बनवल्या. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा गुढीपाडवा स्पेशल स्वयंपाकाचा बेत कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.